नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जे हे सोयाबीन बघत आहात हे साधारणतः पंचवीस ते तीस दिवसाचं सोयाबीन आहे. परंतु मित्रांनो, ह्या सोयाबीनवरती अजून रोग कुठलाच काही दिसत नाही आहे. सोयाबीन आणि तूरची लागवड आहे. हा दोन एकराचा प्लॉट आहे. पण झालं असं की जेव्हा याच्यावरती तणनाशक शिपलं शिंपडलं तेव्हा हे पीक फक्त दहा ते बारा दिवसाचं होतं आणि त्यानंतर याच्यामध्ये तणनाशक शिंपडल्यानंतर इतर गवत नंतर उगलं मित्रांनो. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता की याला आपण वाई वगैरे दिली आहे. एक एवढा पूर्ण प्लॉट, त्या प्लॉटमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता की इकडे हा उभा केना, हा उभा केना मित्रांनो मेलाच नाही. याच्यावरती आधी बिड्डी नावाचं तणनाशक आपण वापरलं होतं, परंतु त्याचा याच्यावर काहीच असर झाला नाही, कारण हे निघलेलंच नव्हतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता की पूर्ण हे भरलेलं आहे, एक साधारणतः दोन तीन गुंठे. आणि त्याच्यामध्ये आता काल आपण वाईने तण बरंचसं घालवलं, परंतु ताससुद्धा दिसत नव्हतं, एवढा भीषण जोरात हा केना वाढला. आता याला निंदन करणे गरजेचं आहे. कोळपणं कोळपणी करून काहीच फायदा नाही झाला. तुम्ही बघू शकता की इकडे हा सरळ सरळ असा वाढतो आणि पूर्ण घेराचा घेरा करतो. यानंतर दुसऱ्यांदा आपण याच्यामध्ये तणनाशक वापरलं, परंतु तणनाशक वापरल्यानंतर दहा ते बारा दिवसापर्यंत त्याच्यावर पाऊसच नाही झाला. त्यामुळे तो एवढं तणनाशक साकेत वापरूनसुद्धा त्याला असं किंचितसाही फरक आढळला नाही. दहा दिवसानंतर परत पाहिल्यानंतर पूर्ण हे शेत भरून आलं, चालायलासुद्धा जागा नाही, अशी ही परिस्थिती. आता याला खुरपणं गरजेचं आहे, खुरपल्याशिवाय हा केना निघणार नाही. संपूर्ण दोन एकराच्या प्लॉटमध्ये फक्त एवढ्याच ठिकाणी हा केना आहे आणि याचं हे बीजच आहे, कारण पाणी जेव्हा वाहते तर पूर्ण पाणी इथे येऊन साचते. असं काहीसं मित्रांनो, तुम्हालाही ह्या केण्याचा काहीसा इलाज असेल तर कळवा, कारण हा केना काही केल्या मरत नाही. याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक बारका केना असतो आणि हा एक जाळा केना आहे. हा काढून बाहेर टाकल्याशिवाय जातच नाही. आता तुम्ही बघू शकता की इकडे जर म्हणजे इकडे केना नाही तर छानपैकी आपलं पीक बहरलं आहे, परंतु इकडे हा केना असल्यामुळे त्याने सगळं आपलं खत वगैरे स्वतःच खाऊन टाकलेलं असं आढळत आहे. आता याला मजूर सांगून आपल्याला खुरपून घ्यावं लागेल, त्याशिवाय हा केना मरतही नाही आणि हा शेताच्या बाहेर आपल्याला टाकावा लागेल, जेणेकरून पुढच्या वर्षी हा आपल्याला त्रास देणार नाही. जेव्हा याच्यामध्ये तणनाशक शिंप शिंपडलं मित्रांनो, तेव्हा हा उगलेलाच नव्हता. त्यानंतर मी एक साधारणतः आठ दहा दिवसानंतर याच्यामध्ये चक्कर मारला, तर तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला दाखवतोय की जे गवत मक्यासारखं असते किंवा इकडे तुम्ही लवाळी बघू शकता की याच्यावरती बराचसा फरक पडला. त्याच्यानंतर हराळी बघू शकता की तुम्ही इकडे ही हराळी मेल्यागत झालेली आहे आणि इकडे खूप गवत होतं म्हटलं मित्रांनो याच्यामध्ये, परंतु इकडे हा केना केन्याने आपलं वांदेच केले. दोन वेगवेगळे तणनाशक वापरून सुद्धा ह्या केन्याचा कुठलाच असा बिमोड होत नाही आहे मित्रांनो. आता कित्येक जण म्हणता हा छोटा असला तरच मरतो. आता ज्यावेळेस याच्यावरती तणनाशक शिंपडलं तेव्हा हा निघालाच नव्हता. मग निघालेला नव्हता तर कोणाला माहीत की हा असा संपूर्ण असा अकराळ विकराळ रूप घेईल. कालच आपण कोळपणी केली याच्यामध्ये, कोळपणीसुद्धा चालत नव्हती, पण कसं तरी आपण तास तास पकडून याच्यामध्ये आपण ते करण्याचा प्रयत्न केला. नाहीतर मग मजूर सांगल्यानंतर मजूर याला सरळ सरळ याच्यामध्ये घेतील आणि आपलं पीकही त्याच्यामध्ये घेतील, नाहीतर संपूर्ण क्षेत्र हे असंच दिसलं असतं. तरीही सोयाबीन क्वालिटी आहे. काळी जमीन असल्यामुळे काळ्या जमिनीत आता कुठं कुठं असे जे पिवळं पडलेलं सोयाबीन दिसते, तर हे मित्रांनो मागच्या वर्षी इथनंच पूर्ण संपूर्ण वरनं ते खालपर्यंत असं पाणी वाहत यायचं, त्यामुळे त्याचाच काहीतरी हा इफेक्ट दाखवते ते की याच्यातले जेही पोषक तत्व असतील ते सगळे वाहून आले असतील. असं काहीसं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. एकरी पंचवीस किलो आपण बियाणं वापरलं होतं ईगल कंपनीचं. छानपैकी त्याची बियाणं चांगलं होतं, बियाणं उगवलंच छान आणि अजूनही तुम्ही बघू शकता की याच्यावर कुठलाच रोग नाही आहे. पावसाचं अजूनही काही समजत नाही आहे. पाऊस गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून दांडी मारून आहे. आजची एकवीस तारीख, आता अजून दोन दिवस पावसाचं कुठलं चित्र नाही. वरती तुम्ही बघू शकता की ऊनच ऊन, उन्हाळ्यासारखं इकडे ऊन तापत आहे मित्रांनो.